श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी प्रिय बाळांनो, आज जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर शेवटपर्यंत हा संदेश ऐका. या संदेशात तुमचे भाग्य परिवर्तन करणारे काही संकेत तुम्हाला प्राप्त होतील, जे देवांकडून तुम्हाला दिल्या जात आहेत. हा संदेश शेवटपर्यंत ऐकून स्वामीची आज्ञा पालन करा, कारण स्वामींनी तुम्हाला हा संदेश ऐकण्यासाठी निवडले आहे. स्वामी म्हणतात, बाळा, विश्वातील सर्व शक्ती आपल्या स्वतःकडे आहेतच. तळहाताची रेषा पाहणारे भविष्य पाहू नकोस, कारण तुझ्या कर्मात ती शक्ती दिली आहे. भगवंतानी तुला ती शक्ती दिली आहे. त्याचा वापर करून तू जे नाही ते प्राप्त करू शकतोस. आज तुला अशक्य असे वाटणारही तुला प्राप्त होईल. फक्त एक पाऊल देवावर विश्वास ठेवून पुढे टाक. स्वामी म्हणतात, कष्ट हीच ती शक्ती आहे जी माणसाला खऱ्याच्या कसोटीवर पारखते आणि यशाकडे नेण्यास मदत करते. जर तुम्हीही त्या कसोटीवर उतरायला तयार असाल तर तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल जे तुमच्या मनात आहे. स्वामी म्हणतात, बाळा, खूप काही वेळेस तुमच्याकडे असे नाते असतात जे वाईट वेळेत साथ सोडून निघून जातात, तुमच्याकडे दुर्लक्ष करतात. मग वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत तुम्हाला साथ देऊन तुम्हाला मदत केली आहे अशा लोकांना कधीही विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. ज्या मार्गासाठी तुम्ही इतरत्र भटकत आहात तो मार्ग मी तुम्हाला सहज दाखवेल. जेव्हा तुम्ही माझे स्मरण कराल तेव्हा तुम्हाला आपोआप तो मार्ग दिसायला लागेल. एकाग्रमनाने ध्यान चिंतन करा. तुम्हाला काय हवे आहे ते तुम्ही एक चित्ताने प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करा, कारण प्रयत्न केलेले कधीही वाया जात नाही. देव तुमच्या प्रयत्नांना नक्कीच यश प्रदान करणार आहेत यावर संपूर्ण विश्वास ठेवा. देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊन तुमचे भलेच होणार आहे. तुम्ही कीर्तिवान, संपन्न आणि ऐश्वर्याने परिपूर्ण होणार आहात, कारण तुम्ही ती कर्म केली आहेत, त्या दिशेने तुम्ही कार्य करणे सुरू केले आहे. आता देवानेही तुम्हाला त्यात मोठे भरघोस यश देण्याचे योजिले आहे. तेव्हा आता निश्चिंत व्हा, कारण तुमच्या दिशेने मोठे चमत्कार होऊन तुम्हाला मोठा आर्थिक संपन्नता प्राप्त होण्याचा काळ जवळच आहे. येणारे आठ दिवस तुमच्यासाठी खूप काही आनंदाचे आणि भरभराटीचे येणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या बँक खात्यात आता इथून पुढे ती रक्कम येणार आहे ज्यासाठी तू इतके दिवस झाले प्रयत्नरत होता. आता त्याची तुला फळे प्राप्त होण्याची वेळ आली आहे. तुम्ही जितके खर्च कराल त्या दुपटीने तुम्हाला प्राप्त होतील. कुठेही तुम्हाला अडचण भोगावी लागणार नाही, कारण हे सर्व काही तुझ्या केलेल्या चांगल्या कर्माचे फळ तुला प्राप्त होत आहे. विश्वास ठेव, आर्थिक संपन्नता आणि खूप काही असे चमत्कार तुमच्या जीवनात पुढील काळात तुम्ही अनुभव करणार आहात, कारण तुम्ही त्या मार्गाचा अवलंब केला आहे. तुम्ही त्यासाठी स्वकष्टाने ते प्रयत्न केले आहेत, तर आता त्याची फळे चाखण्याची वेळ जवळ येत आहे. तेव्हा निश्चिंत राहा, तुम्हाला असलेली कमतरता भागवल्या जाणार आहे. तुम्हाला ज्या काही अडचणी येत आहेत त्यातून तुम्हाला मार्ग दाखवल्या जाणार आहे. तुमचाही स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या दिव्य संदेशांवर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या बँक खात्यात ती अधिक रक्कम देणार आहेत यावर विश्वास ठेवा आणि देवाकडे मनोभावे प्रार्थना करा की मला विपुलता, सुख, समृद्धी प्राप्त होणार आहे आणि काही काळातच याचा अनुभव देखील तुम्ही घेणार आहात. तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात, तुम्ही भाग्यशाली आहात. तुम्ही या क्षणाला हा दैवी पवित्र संदेश ऐकत आहात. तुमची निवड स्वतः स्वामींनी केली आहे. स्वामी म्हणतात, मोठा माणूस तोच असतो जो आपल्याबरोबर असणाऱ्या व्यक्तीला लहान असल्याची जाणीव होऊ देत नाही. बाळा, तू ज्या लोकांसोबत असतो ती लोक तुझ्या हाताखाली काम करणारी जरी असतील तरी त्यांना कमी लेखू नको, कारण ईश्वराचा आशीर्वाद, ईश्वराचा आशीर्वादाचा हात प्रत्येकावर आहे आणि तो वेळोवेळी तुम्हाला दिसून येतो, कारण त्यांना प्राप्त होणारे आशीर्वाद हे निराळे आहेत याचा भान ठेवा. कधीही कुणाला काही आपल्या वाणीने असे बोलू नका की समोरच्याचे मन दुखावल्या जाईल.
स्वामी म्हणतात, बाळा, घरासमोर गाड्या आणि रुबाबाला श्रीमंती समजू नका. घरातील म्हातारी माणसं हसताना दिसली की समजून जा, या घरात खरी श्रीमंती नांदत आहे. जेव्हा तुम्ही मोठ्यांचा मान सन्मान कराल तेव्हा आपोआप लक्ष्मीचे अनेक रूप तुमच्याकडे येऊ लागतील. अनेक मार्ग असे मोकळे होऊ लागतील ज्याची कधी तुम्ही अपेक्षा देखील केली नव्हती. तेव्हा मोठ्यांना योग्य मान सन्मान द्या आणि ते जे काही तुम्हाला कधी काळी काही सांगत आहेत तेव्हा त्यांच्याकडे लक्षपूर्वक ऐका, कारण तेही तुम्हाला असे अनमोल संदेश देत असतात जे तुमच्यासाठी वेळोवेळी खूप काही मदतीसाठी उपयोगी पडतात. तेव्हा तुमच्या घरातील मोठ्यांना योग्य तो सन्मान देत जा. स्वामी म्हणतात, बाळा, मन मोकळेपणाने कोणाजवळ मनातील इच्छा व्यक्त करायची असेल तर ती आपल्या हक्काच्या, तू ज्यांना आपले सर्वस्व मानतोस, तू ज्यांना आपले हक्काचे मानतोस अशा ब्रह्मांड दिशाकडे कर, कारण मी तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करणार आहे. तुझ्यासाठी असे द्वार उघडणार आहे ज्यातून तुझ्यासाठी सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगती येणार आहे. बाळा, येणारा काळ तुझ्यासाठी सुख संपन्नता देणारा आहे, तेव्हा काळजी करू नकोस. तुझ्यासाठी मोठे माझे आशीर्वाद आणि चमत्कार येत आहे. संघर्षाचा काळ कधीच संपला आहे, तो पडद्यामागे गेला आहे. आता तुझ्यासाठी सुखाचे दिवस येत आहे. चिंता करणे विसरून जा. तुझ्यासाठी देवाने काही योजना केल्या आहेत, तेव्हा त्या योजनेनुसार तुला ते सर्व काही मिळत जाणार आहे. विश्वास ठेव, माझे कार्य तुझ्यासाठी अखंडरित्या सुरू आहे. बाळा, काळजी करू नकोस, सर्व काही नीट होणार आहे, तुझ्या मनाप्रमाणे होणार आहे. जे कोणी स्वामी भक्त या क्षणाला हा पवित्र दिव्य संदेश ऐकत आहेत त्यांनी स्वामींनी दिलेले आशीर्वाद मनापासून स्वीकार करा. तुमच्या आयुष्यात निरंतर चमत्कार घडतील. थोर उपकार तुझे श्री स्वामी समर्था, आधार तुझा श्री स्वामी समर्था. तू दाता, तू विधाता, तू कारण, तू करता, तू माता, तूच पिता, तू बंधू, तूच सखा. आम्हावरी राहू दे स्वामी राया तुझी दया, हीच विनंती तुझ्या चरणी स्वामी समर्था, स्वामी समर्था, जय जय स्वामी समर्था.
तुमच्या मनातील आशा कधीही तुटणार नाही. तुम्ही स्वामीजवळ आला आहात, मनापासून स्वामीचे ध्यान करा, चिंतन करा, नामस्मरण करा आणि मग बघा चमत्कार. जो चमत्कार स्वामीदेव तुमचे आयुष्य परिवर्तन करतील आणि तुमच्या आयुष्यातला जो काही काळोख आहे, जो काही तुम्हाला त्रासदायक काळ आहे, तो सर्व काही तुम्ही विसरून जाल आणि स्वामी नामात आणि तुमच्या जीवनातील आनंदात तुम्ही रममाण होणार, यात शंका नाही. जो कोणी स्वामींचे ध्यान चिंतन मनापासून करतात त्यांना याचे अनुभव नित्य येतात. जर तुम्हीही हे अनुभव केले असतील तर होय म्हणून कमेंट करा. स्वामी माझे दैवत महान अशी कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.